नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे.
दिव्यांगजन कोच फक्त दिव्यांगजन प्रवाशांसाठी, कर्करोगाच्या रुग्णांसाठी आणि गर्भधारणेच्या प्रगत अवस्थेतील महिलांसाठी राखून ठेवलेला आहे आणि महिलांचा डबा फक्त महिला प्रवाशांसाठी राखून ठेवला आहे.
आणि आता आपण आहे कांदिवली स्टेशनला आणि आज आपला शो आहे कानसे ग्रुपचा आयोजित केला आहे. आणि आज चाललो आहे दादर स्टेशनला शिवाजी नाट्यगृहात.
वर वर्णन केलेल्या प्रवाशांशिवाय इतर प्रवासी या राखून असलेल्या दिव्यांगजन किंवा लेडीज डब्यातून प्रवास करताना आढळल्यास रेल्वे अधिनियम 1989च्या कलम 155 नुसार दंड, तुरुंगवास किंवा दोन्ही शिक्षा होईल.
तर आता कांदिवली स्टेशनला आहे, बघू शकता. आणि आता चर्चगेट ट्रेनची वाट बघतोय.
तुमच्या सहकार्यावर.
लोकल ट्रेन आले, चर्चगेट ट्रेन.
नमस्कार यात्रीगण कृपया ध्यान दें। दिव्यांगजन कोच केवल दिव्यांगजन यात्रियों आपके सहयोग के लिए धन्यवाद।
चला आता चढूया.
नमस्कार, Passengers your attention please. दिव्यांगजन coach for only for दिव्यांगजन passengers.
Train सुटले. फायनली दादर स्टेशनला उतरलो. तर आता निघालो शिवाजी मंदिर नाट्यगृहाच्या इकडे. आता प्लाझा मॉल सिनेमाच्या इथे आलेलो आहे, पोहोचलोय. तिकडचा व्ह्यू दादर प्लाझा सिनेमा. मराठमोळी प्लाझा सिनेमा समोर. हां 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 फायनली पोहोचलो आता शिवाजी मंदिर.
आम्ही बोललो अजून राहिले कुठे माणसं. नमस्कार. हे बघा.
का बघा लपतोय बघा.
हा फायर ब्रिगेडच्या इथे काय करतोय?
सर बघा, सर सर कसं वाटतंय?
याचा काय विषय? अरे जावा सर्वांनी, जावा जावा.
गाईज, आम्ही नमन बघायला आलेलो आहे.
अमोल आहे ना, अमोल, अमोल चांगला मुलगा आहे.
हे बघ. एवढ्याच संपले. बॅक स्टेजला आलोय आता.
निखिल काय निखिलला पण सांगता.
हा बघ.
मोरया रे मोरया रे, दीप सुमनाने पंचारण्याने.
गोकुळचा मुरारी उभी राहत्या वाटेवरी, राधे फिर ग तू माघारी.
पोरी रडतय माझा बाळ, त्याला दूध पाजते ग. पोरी रडतय माझा बाळ, त्याला हा मथुरेचा घाट
तुझा आवाज आहे ना? प्रथमेशचा आवाज आहे ना?
हाय अवघड भारीचा.
तुला रिप्लेस का केलं पण? रिप्लेस का केलं?
चला नाचत जाऊया.
काळी कपिला गाई चारी तोरणाला, काळी कपिला गाई चारी तोरणाला, डोळा चुकविला तिने क्षणात.
वाट लावली.
गाय चुकली ती कुंज वनात, तिला शोधितो आडीच्या रानात. गाय चुकली ती कुंज वनात, तिला शोधितो आडीच्या रानात.
गाय चुकली ती कुंजवनात, तिला शोधितो कासावीस झाला या इथं, जीव कासावीस झाला या इथं.
झाडे झुडपे ती जंगल दाट, सापडे न उद्या मला.
आणि आमचा कायदा.
अगं मी येते सारखा कुणाचं असतं ना, काम धंदा करायला हवा येत ना.
हे काय म्हणते रे? मावशे, हा रस्ता बंद केलाय.
हा?
बघितलं केला काम आपलं.
दादा वाटतं रा?
अरे हाय.
तुझी बकुळा नाला.
कोण बकुला? माझी बकुला मेली.
अरे माझी बकुळा नाला.
ज्ञाना ओळखत.
जी हाँ हुजूर, इस बार कच नहीं खाएंगे, पूरा सोच समझ कर काम करेंगे. हमारे बुजदिल सिपाहियों ने जो गलती की है हम वो दोबारा नहीं करेंगे.
हो हेमाजीराव, आपल्या मराठ्यांच्या गोष्टी तुमच्या अजून टकुऱ्यात कशा जात नाही हेच आम्हाला कळत नाही.
नाही.
बोला.
मोगलाई.
युद्धाय कृतनिश्चयः. देव देश धर्मयुद्धात आम्ही जर मृत्यू पावलो तर स्वर्गाचं राज्य भोगू, जिवंत राहिलो तर स्वराज्य वर्धिष्णू करू. पण देव देश धर्मासाठी प्राण तळहाती घेऊन युद्ध करणे निश्चित आहे.
है ये निराला, जहाँ कोई शीशा मिला तोड़ डाला हसीनों का दस्तूर हो आ.
आत्ता पोचलो आहे मी विरारला, माझ्या इथे साईनाथला. आणि वाजले आता रात्रीचे 1 वाजून गेला ऑलरेडी. आणि तिकडून निघता वेळी शूट काही करता आलं नाही. आता बोललो शूट सर्व होते त्याच्यामुळे काही सर्व ट्रेन बिन पकडली आणि निघालो. तर वाजले 1, लेट होती ट्रेन पण, त्यामुळं उशीर झाला. इथं पोचलो आहे घरी. जर व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला इथेच ब्लॉग संपवतो. धन्यवाद.